अहमदनगर न्यूज जिल्लुर रहमान एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा येथील जामिया जिल्हर रहमान एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त कागवाड जिल्हा बेळगाव येथील जामिया जिल्हर रहमान दारुल कुरान याद मदर्शामध्ये भारताचा राष्ट्रध्वज फडकोन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी मुलांना खाजा जिलेबीचे वाटप करण्यात आले अथनी येथील श्रीकृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सौरभ पाटील यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावण्यात आला यावेळी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जुलूर रेहमान शेख बी मानवी संविधान रक्षक बलाचे जलाब शेख यांच्या प्रमुख उपस्थिती हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी सौरभ पाटील म्हणाले शाळा मदरसे बंद पडत असताना आपल्याकडून गोरगरिबांच्या मुलांना मदरशांमध्ये मोफत व सर्वसोई नियुक्त शिक्षण देत आहात त्यांच्या राहण्या खाण्याची सोय केली आहे तसेच स्वातंत्र्य दिनासारखे उपयोगी कार्यक्रम घेऊन मुलांमध्ये देशप्रेम जागवण्याचे पवित्र काम या मार्फत करत आहात याचा मला अभिमान आहे भविष्यात शाळेला काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी मी नेहमी तत्पर असेल त्यासाठी सर्वतोपरी मदत करेन यावेळी बोलताना मी मारवी संविधान रक्षक बलाचे जयलाब म्हणाले देशाच्या स्वातंत्र्यासाठी मुस्लिम समाजाने खूप मोठे बलिदान दिले आहे ब्रिटिशांविरोधात लढताना मुस्लिम मुलेवांना धर्मगुरूंना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली तसेच हिंदू मुस्लिम दलित शीख इसाई व एकत्र लढा दिल्यामुळेच देशाला स्वातंत्र्य मिळाले पण आज काही संघटनांकडून जाती धर्मात फूट पाडण्याचे काम होत आहे पण ते आम्ही होऊ देणार नाही देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहू संस्थापक अध्यक्ष जिल्हर रहमान शेख म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हिंदू मुस्लिम दलित शीख इसाई अशा सर्व जाती धर्मातील लोकांनी मिळून आपले बलिदान देऊ हे देश स्वतंत्र केले आहे देशाच्या संरक्षणासाठी आपण नेहमी तत्पर असले पाहिजे सर्वांसाठी आपला देश संविधान हे सर्वप्रथम असले पाहिजे तसेच यापुढे समाज उपयोगी उपक्रम या ट्रस्ट मार्फत घेतले जातील असे काही यावेळी दिली तसेच डॉक्टर जबीर शेख यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले यावेळी डॉक्टर जबीर शेख सेक्रेटरी इस्माईल भाई मुसाभाई मुलाडी अबराड बिडीवाले मौलाना अनवर मौलाना फिरोज जुबेर शेख असलम बकारदार मौलारा आझाद मीरा बकारदार असलम टेलर बाबूभाई असलम भाई गायकवाडी विद्यार्थी शिक्षक कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते